पाहुणा मस्त टोपलीभर आणि कुरकुरीत भजी केली आहे, टुमटुमीत फुगतात, अतिशय कुरकुरीत होतात. यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत अशी परफेक्ट भजी करण्यासाठी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला तर कुरकुरीत बटाटा भजी करूयात. गुबगुबीत होणार याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कुरकुरीत आणि गुबगुबीत दोन्ही होणार. ॲल्युमिनियम नॉनस्टिक कुकवेअर सेफ नाही, तांब्या पितळेच्या भांड्यांना मेंटेनन्स खूप जास्त. तुमच्याकरता घेऊन आले दणदणीत प्रीमियम क्वालिटीची ट्रायप्लायची कढई. madhurasrecipeclub.com इथून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे की. तर काय काय छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ते बघूयात. सगळ्यात आधी बटाटा घेताना ना असा गोल मटोल बटाटा बघून घ्यायचं आणि याचं साल काढून घेऊया. नाही साल काढलं काही हरकत नाही, पण मी काढते. चपटे बुटके खूप लहान आकाराचे बटाटे भजी करता शक्यतो नका घेऊ. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाट्याचे काप करून झाले ना की ते तसेच पिठामध्ये घोळवून लगेच टाकायचे नाही, त्या कापाला देखील चव लागली पाहिजे. मग काय करायचं, ते काप आहे ना मिठाच्या पाण्यात टाकायचं आणि जरा बऱ्यापैकी खारटं पाणी करायचं, म्हणजे त्या कापला देखील चव छान लागते. सो इथे भरपूर पाणी घेतलंय, यामध्ये थोडं मीठ घालूयात आणि हे मिसळून घ्यायचं. आता सुरीने देखील तुम्ही हे काप करू शकता, पण माझ्याकडे हे बटाटा वेफर्स करायची किसणी आहे ना ती घेते. यामुळे काय होतं ना, काप असे एकसारख्या थिकनेसचे, एकसारख्या जाडीचे आणि गोल गोल पडतात. हे बघा, बघा एकसारखे चिप्स पडतात की नाही. हे असे एकसारखे बघा, एकसारखे जाडीचे आणि एकसारख्या आकाराचे काप असे तयार होतात. स्लायसरने केले तर, सुरीने केले तरी काही हरकत नाही. मिठाचं पाणी तयार केलं आपण, त्यामध्ये आता हे काप भरूयात. मिठाच्या पाण्यामध्ये किमान एक 10 मिनिटं तरी हे काप मुरण्याकरता ठेवायचं. बटाटा तयार आहे. आता आपण याचं पीठ तयार करूयात. तर सगळ्यात आधी 1 कप बेसन घेऊयात. 1 कप बेसन आहे तर 2च चमचे यामध्ये तांदूळाचं पीठ घालायचं, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. लाल तिखट, ओवा, हिंग, हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ. आता हे सगळं सुकं मिश्रण मिसळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्ट याचं पीठ तयार करायचं. सैल करू नका, अगदी पाव कप पाणी पुरेसं होतं याला. भजीला आवरण छान आलं पाहिजे, त्यामुळे पीठ आहे ना खूप पातळ सरसरीत करू नका, हलकं घट्टच ठेवायचं. पीठ फक्त मिसळायचं. कुठलीही भजी ज्यावर आपण आवरण घेतो ना, पालक भजी असो, बटाटा भजी असो, फेटू नका. फेटलं ना तर त्याला ब्रेडसारखं टेक्स्चर येतं आणि अजिबात कुरकुरीत होत नाही, क्रिस्पी होत नाही. त्यामुळे नुसतं असं पाणी घालून मिसळा आणि घट्टसर करा. हे बघा, अजिबात पातळ नाही आणि खूप फेटलं नाही, नुसतं मिसळून घेतलंय. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, हे देखील मिसळून घ्यायची. आणि हे मिश्रण एक किमान 10 मिनिटं तरी असंच मुरण्याकरता ठेवूयात. आत्ता यामध्ये सोडा बिडा काही घालू नका, असंच मुरून घेऊयात. आता हे बटाट्याचे काप आहे ना, पुढची महत्त्वाची टीप, हे असंच तुम्ही पाण्यातून काढून पिठात टाकलं तर पीठ खूप आहे ना पातळ होतं आणि सैलसर होऊन जातं. ते टाळण्याकरता कायम हे जे काप आहेत ना, चाळणीमध्ये यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचं. ओलसर नाही राहिलं पाहिजे हे बटाट्याचे काप, म्हणजे त्याला जे कोटिंग आहे ना भजीचं ते परफेक्ट जुळून येतं. सगळी जय्यत तयारी झालेली आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. बटाट्याची भजी तळताना तेल अगदीच मंद ठेवू नका, जरा बऱ्यापैकी तापलेलं हवं, मध्यम आचेवर तुम्ही तळू शकता. आता हे मिश्रण पण बघा छान दाटसर झालं आहे आणि याला अजिबात आहे ना मध्ये काहीच ढवळलं नाही, फेटून नाही घेतलं, काहीच नाही केलेलं. आता यामध्ये अगदी एक चिमुटीत बसेल इतकाच खायचा सोडा घालायचा, त्याच्यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर भजी आहे ना खूप तेलकट होतील. आणि हे पीठ मिसळून घ्यायचं. चला आता भजी कशी सोडायची, एक एक काप घ्यायचा बटाट्याचा, हे पिठामध्ये छान घोळवायचे. एका वेळेस आहे ना 4 ते 5 असे काप टाका, म्हणजे 4-5 भजी एका वेळेस छान जुळून येतील आणि तुमचा वेळही वाचेल. एक एक टाकणार, मग एक जास्त तळली जाणार, एक कच्ची राहणार, हे यामध्ये होणार नाही. हे बघा छान असं बेसनमध्ये घोळलं बटाट्याचे काप की तेलात सोडायचं. गरम गरम तेलामध्ये भजी सोडायचे. वा, बघा काय सुंदर दिसतायत भजी, टुम्म फुगतायत. क्या बात आहे. फुग्यासारखी छान अशी वरची लेअर आले की नाही त्याला, टुम्म फुगल्या की नाही आणि आतमध्ये पोकळ होतात. क्या बात आहे. एक बाजू छान हलकी भाजून झाली, तळून झाली की उलटवायची. बघा काय सुरेख टुमटुमीत झालेत भजे आणि कुरकुरीत होतात या पद्धतीने केलं तर. क्या बात आहे. भजी दोनही बाजूने छान तळून झाली, आता काढूयात. आहा, बघा काय कुडूम कुडूम झाल्यात. तेल पूर्ण काढायचं, बहारदार. आता याच प्रकारे सगळी भजी तळून घेते.
बघा, एकूण एक भजी आहे ना अशी टुमकन फुगते आणि त्याचं आवरण असं टुमकन फुगून वर येते. क्या बात आहे. पुढचा घाणा देखील मस्त तळून झालाय, एकदम खरपूस आणि एकदम कुरकुरीत. काय दिसते बहारदार. हे बघा बघा बघा, काय फुगली आहेत, फुग्यासारखी झालीत की नाही भजी. आणि एकदम अलवार आवरणाची होते, अजिबात केकसारखे नाही होत. काढूयात. क्या बात आहे. बघा काय सुंदर होतात, एकदम कुरकुरीत होतात. चला फोडूनही दाखवते. वा वा, क्या बात आहे. हे बघा, छान असे पोकळ होतात आतमध्ये आणि बघा फुग्यासारखे झाले की नाही. चला असे सगळे भजे करायचे, खायचे कसे काय सांगायची गरज आहे का. मस्त गरम गरम मिरची तळा, चटणी करा, सॉससोबत खा, ब्रेडमध्ये घालून खा, असंच खा, जसं आवडेल तसं खा. पण खूप म्हणजे मला विचाराल तर कांदा भजीपेक्षा मला आहे ना बटाटा भजी जास्त जीव की प्राण आहे. चला पुढे काही सांगायची गरज आहे? रेसिपी आवडली तर काय करायचं असतं, लाईक कमेंट सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.